नमस्कार, Thikat Tadkaमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत कोथिंबीर वडी. मी याच्या आधी पण कोथिंबीर वडी दाखवली आहे, पण ही थोडी वेगळी आहे. तर त्यासाठी इथे मी कोथिंबीर धुवून चिरून घेतली आहे. साधारण दोन एक वाटी असेल ह्या दोन वाट्या. मी काही मोजलं नाही आहे, म्हणजे एक जुडी आणली होती त्याच्यातलीच थोडी वापरून ही आता वडीला घेतली आहे. त्यासाठी इथे मी ओलं खोबरं घेतलं आहे, हे एक वाटी आहे. नंतर तांदळाचं पीठ आहे, हे साधारण पाऊण वाटी आहे. एक वाटी बेसन आहे. इथे पाच सहा हिरव्या मिरच्या आहेत, लसूण आहे आणि जिरं आहे. इकडे लिंबाचा रस घेतलेला आहे, हळद आणि हिंग. तर आपण आता मिक्सरच्या भांड्यामध्ये खोबरं, मिरची, लसूण, जिरं हे आपण वाटून घेऊया. आणि आता आपल्याला पाणी त्याच्यातच घालायचं आहे. हे आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये खोबरं, पीठ बाजूला ठेवूया, मिरच्या, लसूण, जिरं, यामध्येच मी हळद टाकते, हिंग, पाऊण चमचा गरम मसाला. हे आता आपण मिक्सरमधून वाटून घेऊ. हा लिंबाचा रस पण मी यामध्येच घालते आणि आपण या वाटीने साधारण तीन एक वाट्या पाणी घेऊ. आता मी इथे एक वाटी पाणी घालते मसाला वाटण्यासाठी, बाकीचं आपण नंतर घालूया. इथं आपलं मिश्रण वाटून झालंय, त्यामध्ये आपण आता परत दोन वाट्या पाणी घालूया. आपण मगाशी मीठ नव्हतं घातलं, तर पण मीठ घालून घेऊ. टोटल तीन वाट्या पाणी घेतलंय, पण गॅस चालू केलेला आहे, त्यामध्ये हे सगळं पाणी ओतूया. मिक्सरचं मी भांडं धुवून परत अर्धी वाटी पाणी घेतलंय, पण त्यामध्ये घालूया हे तांदळाचं पीठ. गॅस मी बारीक ठेवलेला आहे.
आपण घालूया कोथिंबीर आणि आपलं हे डाळीचं पीठ. आपल्याला हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. थोडक्यात हे शिजवून घ्यायचं आहे आपल्याला. इथे मी अर्धी वाटी जे मसाल्याचं पाणी होतं कुकरचं त्याच्यातलं थोडंसं घालते, म्हणजे साधारण सव्वा तीन वाट्या पाणी घातले आपण. हे बघा, आपलं सगळं मिश्रण चांगलं घट्ट व्हायला लागलंय. तर आपल्याला गोळा होईपर्यंत पूर्ण परतून घ्यायचंय. हे मिश्रण आपलं होतंय तोपर्यंत आपण ताटाला तेल लावून घेऊया. इथे आपण ताटाला तेल लावून घेतोय. बघा, आपला छान गोळा झालाय, सुटायला लागलाय पा पॅनमधून सगळं मिश्रण. तर आपण आता या स्टेजला गॅस बंद करूया आणि आपण हे जे तेल लावलेलं ताट आहे या ताटावरती हे सगळं मिश्रण काढून घेऊ आणि पसरून घेऊया. यावरती आपण थोडेसे तीळ आहेत ते घालू. आता याला पूर्णपणे आपण गार होऊ देऊया. इथे आपण वड्या थोड्या कट करून घेऊ, अजून पूर्ण गार नाही झालेल्या त्या. हे बघा, आपली खो कोथिंबीर वडी तयार झाली आहे, छान वड्या पडल्यात. आता आपण ह्या काढून घेऊ आणि फ्राय करायला घेऊया.
मी गॅसवरती कढई ठेवली आहे, तेल ठेवलं आहे. तर आपलं तेल तापलं आहे, आपण त्यामध्ये घालूया वडी. एक बाजू आपण आता उलटून घेऊया. तर आपल्या छान खरपूस मस्त वड्या तळून झालेल्या आहेत, आपण काढून घेऊया. ही वडी तुम्हाला नाशिकवरनं जर तुम्ही मुंबईला आलात तर श्री दत्त स्नॅक्स म्हणून आहे तिथे मिळते. आणि जर पुण्याहून मुंबईला गेलात तर त्या रोडला पण हायवेला तुम्हाला दत्त स्नॅक्समध्ये ही मिळते. मी तसाच करण्याचा प्रयत्न केला आहे. ही कोथिंबीर वडी तिथली खूप छान असते, तर तुम्ही गेलात तर नक्की खा पण आणि करूनही बघा. प्रयत्न आहे तो करण्याचा, पण कितपत चव आली असेल ती आपण आता बघूया, खाल्ल्यावरच कळेल. याच पद्धतीने मी बाकीच्या पण तळून घेते. आता सगळ्याच तळणार नाही आहे, अजून तीन चार तळते. हे आपण आता उलटून घेतलेत. तीळ सुटल्यामुळे खूप तडतडतंय, कारण आपण वरून टाकले ना, पिठामध्ये नव्हते टाकलेले, त्यामुळे सगळे बाहेर आले. आपण याच पद्धतीने नंतर तळणार आहोत.
आपली कोथिंबीर वडी बनवून तयार झाली आहे. तुम्ही नक्की करा, पावसाळा आहे, मस्त गरमागरम चहाबरोबर तुम्ही करू शकता, खाऊ शकता. तुम्ही रेसिपी करा, तुमचे अभिप्राय आम्हाला कळवा. तसंच तिखट तडकाला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. परत आपण भेटू अशाच एका छानशा रेसिपीबरोबर. धन्यवाद.